हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी मेघा, अजून एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्या ताईंचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे सातारला रक्षाबंधनसाठी आणि शनिवार रविवारी खूप गर्दी असते सातारा मुंबई हायवेला आणि बसलासुद्धा गर्दी असते आणि स्पेशली रक्षाबंधनमुळं सगळ्या ताई येण्या जाणाऱ्या असतात, त्यामुळं जास्तच गर्दी असते बसला. आणि मला आरूला घेऊन बसने जायचं होतं ह्यावेळी, म्हणून मी गेले नाही, म्हटलं सोमवारी जावं. आणि सोमवारीसुद्धा तितकीच गर्दी होती. कात्रजला आम्ही जवळजवळ दीड दोन तास उभे राहिलो होतो बससाठी, पण आम्हाला बस रिक म्हणजे भेटतच नव्हती बस, सगळ्या ग बस फुल भरून येत होत्या स्वारगेटवरूनच. मग नंतर वाट बघून बघून आम्ही स्वारगेटला गेलो बसला बसायला आणि स्वारगेटला बुकिंग करून मग आम्ही बस पकडली आणि घरी आले सातारला मी. मग सातारमध्ये माझा भाऊ मला घ्यायला आला आणि आम्ही घरी आलो. पण आरव असं म्हणजे आरवला जास्त असं गाडीतून सवय लागली जायची कुठे पण, त्यामुळं असं बसने वगैरे गेलं की आरव जरा चिडचिड करतो. मग डायरेक्ट घरी आले, वेळ मला बाकी काही शूटिंग करायला वेळच नाही भेटला इकडचं. मग डायरेक्ट मी रात्रीचं शूटिंग केलं थोडंसं, जास्त काही शूटिंग नाही केलं, म्हणून थोडंसं केलं तेवढं तरी तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून हा ब्लॉग करते. तर हे माझे दोन भाऊ आहेत, हा मोठा भाऊ आहे आणि अलीकडे बसला आहे तो छोटा भाऊ आहे. मग तर रक्षाबंधन वगैरे आवरून घेतलं संध्याकाळीच, कारण की दुसऱ्या दिवशी सकाळी जाय रिटर्न जायचं पुण्याला असा प्लॅनिंग होता माझा. म्हणून मी संध्याकाळी चार वाजता चार साडेचार वाजता घरी पोचले आणि मग दोघं पण हे घरी आल्यानंतर त्यांना दोघांना पण राख्या बांधल्या, कारण सकाळचं बांधायचे होते सकाळी, पण गडबड होईल सकाळी परत म्हणून रात्रीच बांधून घेतल्या मग. आणि इकडं आमचं फोटोशूट पण सुरू होतं. आणि खूप दिवसांनी म्हणजे मागच्या वर्षी पण माझी र माझं रक्षाबंधन मिस झालं होतं. भाऊबीजेला मी आले होते पण रक्षाबंधन माझं मिस झालं होतं, कारण की इथं असं तेव्हा आपण दरवर्षी चुकवत नाही, पण लग्न झाल्यानंतर आत्ता पण माझं रक्षाबंधन मिस झालं असतं, पण तरी पण मी आई ह्या हे मला म्हटले जा तुला जायचं तर मी गाडी तुला बसवून देतो एस टीने. आणि गाडीची सवय झाली कुठे पण जायला, त्यामुळे एस टीने जायचं म्हटलं की मलाच अगोदर कंटाळा येतो. तर हा मोठा भाऊ आहे, आमचं रक्षाबंधन चालू होतं आणि त्यात आमची मस्ती पण चालू होती थोडीशी. आणि इकडं मग शूटिंग करायला लावलं होतं मी वहिनीला आणि फोटो पण काढायचे चालू होते. <coughs> भरपूर राखी घेऊन आले होते मी, कारण की भाच्यायांना पण बांधायच्या होत्या, पप्पांना पण बांधते मी दरवर्षी, त्यांच्या म्हणजे माझ्या आत्या वगैरे येतात बांधायला, पण तरी पण मी पप्पांना पण बांधते राखी आणि भाच्यायांना पण बांधते. म्हणून भरपूर राखी आणलेली, त्यातली दादाने एक चॉईस केली राखी, मग त्याच्या आवडीची त्याला बांधली. ह्या दोघांना सेम सेम एकसारख्या आणल्या होत्या दोन राख्या. आणि प्रवास करणं मला एस टीच्या प्रवासाची म्हणजे प्रवास मला जमतच नाही एस टीचा, त्यामुळं मी म्हणजे कंटाळा करते शक्यतो एस टीने जाण्याचा. आणि ह्यांच्यासोबत जर यायचं म्हटलं तर मग गाडीतून यायचं, मग त्यांचा पण दोन दिवस जातात वाया, त्यामुळं ते म्हटले राहू दे तुम्ही जावा ह्यावेळी, मी काय येत नाही.
त्यामुळे मी कंटाळा केला होता यायचा, पण परत सारखेच फोन यायला लागले भावाचे, का नाही आली का नाही आली ये म्हणून. तर मग म्हटलं चला, त्यांचे पण फोन येत आहे जावं. आणि जरी मी जरी नाही गेले तरी आत्याच्या सुना आहे तिथं माझ्या, तर त्या बहिणीच्या नात्याने त्या राखी दरवर्षी बांधतात. म्हणजे माझं रक्षाबंधन भाऊबीज चुकतं पण त्यांचं कधी चुकत नाही, त्या बिन चुकता येतातच भावांना राखी बांधायला. तर इकडं आमचा व्हिडिओ पण सुरू होता आणि भाच्याला सांगितलं ते फोटो पण काढायला. आणि रात्रीचं म्हणजे रात्रीचा टाईम होता त्यामुळे फोटो व्यवस्थित येत नव्हते आणि शूटिंग पण व्यवस्थित होत नव्हतं, तरी पण आम्ही तसंच केलं आणि जेवढं क म्हणजे शूट करता येईल तेवढं केलं आणि मग मी व्हिडिओ केला त्याचाच. तर इकडं आमची चालली होती मस्ती रक्षाबंधनच्या निमित्ताने आणि आम्हाला सगळ्या फॅमिलीला मिळून फोटो काढायचे होते, कारण की आज सगळे आम्ही एकत्र होतो. नाही तर दरवेळी मग एक बाहेर असतं, एक इकडे गेलं एक तिकडे गेलं असं होतं. आता सगळेजण होतो आम्ही, तर मग म्हटलं चला फोटो काढू आपण थोडेसे. आणि माझे मामा पण आले होते आईला, म्हणजे आई गेली नव्हती मामांकडे म्हणून मग मामाच आले, वडिलांना पण भेटतील आणि रक्षाबंधन पण होईल या निमित्ताने मग मामा पण आले होते माझे. तर मग आम्ही सगळ्यांनी ती फोटोशूट पण केला, थोडी मस्ती पण केली, थोडी मज्जा पण केली आणि मग आमचं रक्षाबंधन असं सेलिब्रेट झालं. आणि ह्यांना मी मिस करत होते, कारण की ह्यांना मी अगदी आवरलंय म्हणजे आवरायची तयारी करते तेव्हापासून ह्यांना म्हणत होते की चला ना माझ्यासोबत, चला ना माझ्यासोबत, तुम्ही पण चला, आम्हाला करमणार नाही. आणि ह्यांना पण करमत नाही घरी आम्ही नसल्यावर, पण हे काही आलेच नाहीत ह्यावेळी माझ्यासोबत. आणि हा आहे बाजूचा दादा, ह्याला मी लग्नाच्या आधीपासून खूप वर्ष झाले ह्याला पण मी राखी बांधते आणि लग्नानंतर एक दोन वर्ष मिस झाले ह्याला पण राखी बांधायचे, कारण की मीच नव्हते आले. आणि जेव्हा मी येईल तेव्हा हा बाहेर असायचा. तर ह्याला पण राखी बांधली. मग हा शेजारीच राहतो आमच्या, मग ह्याला पण राखी बांधली आणि मग तिथून घरी वगैरे गेले, थोडेसे फोटो वगैरे अजून काढले सगळ्या फॅमिलीसोबत. आणि रक्षाबंधन हा सण असा आहे की मी ठरवलं होतं की जायचंच नाही मला म्हणून, राहू दे आता कंटाळा आला, एस टीने जायचं म्हणलं की कंटाळा आला, राहू दे आता भाऊबीजेलाच येईन मी, किंवा मग तुम्ही दोघातल्या एकाने येऊन जावा असं मी ठरवलं होतं. पण नंतर मला रक्षाबंधन दिवशी एवढं सॅड सॅड वाटत होतं दुपारपर्यंत, म्हणजे सगळेजण जातात आपापल्या भावांकडे माहेरी, त्यानिमित्ताने जायला भेटतं आणि मलाच नाही जायला भेटलं म्हणून माझंच मला त्या दिवशी खूप वाईट वाटत होतं. रक्षाबंधन दिवशी दिवसभर मी गपचूप बसले होते. शेजारपाजारी सगळ्यांचे पाहुणे येतात जातात बघून मला कसं वाटत होतं. पण नंतर मी म्हटलं ठीक आहे जाऊ दे, एवढी बार मिस करते. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी भावाचा फोन आल्यावरती मग मला जास्तच वाईट वाटायला लागलं. मग मी म्हटलं ठरवलं जाऊ दे एस टीने तर एस टीने जाऊया. ही माझ्या आत्याची सून आहे, मोठ्या भावाला तिने काल राखी बांधली होती आणि छोटा भाऊ तिला भेटला नव्हता, तिथे घरात नव्हता तेव्हा तो, त्यामुळे मग तिने आज त्याला राखी बांधली. आज ते आले होते त्याला राखी बांधायला.
मी व्हिडिओ करते म्हणून ती ती जरा लाजत होती व्हिडिओमध्ये येण्यासाठी, पण तरी पण मी व्हिडिओ मग तिला सांगितलंच नाही मी व्हिडिओ करते म्हणून. आणि मग फोटो काढते म्हटलं आणि व्हिडिओ केला. मग त्यांचं इकडे फोटोशूट चाललं होतं आणि मुलांचा एवढा धिंगाणा आहे इथं, तिथं मला काय बोलून पण देत नव्हते, ऐकून पण देत नव्हते. तर चला नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.